मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तानमध्ये होणार आहे. एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च या दरम्यान चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. परंतु भारत या चॅम्पियन ट्रॉफीसाठी खेळायला जाणार की नाही हे अजून निश्चित झालेले नव्हते. परंतु आज जय शहाने निश्चित केले आहे, भारत चॅम्पियन ट्रॉफी खेळण्यासाठी पाकिस्तानला जाणार नाही. तर भारताचे सामने कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्र मित्रांनो पाकिस्तानने चॅम्पियन ट्रॉफीचे वेळापत्रक तयार करून, टाईम टेबल तयार करून I C सीकडे प्रस्ताव दिला होता. भारताचे सामने देखील लाहोर या स्टेडियमवरती घेणार होती पाकिस्तान, परंतु भारत पा पाकिस्तानमध्ये खेळण्यासाठी जाणार नाही. तर भारताचे सामने दुबई किंवा श्रीलंका या देशामध्ये होऊ शकतात. मित्रांनो, दोन हजार आठ सालापासून भारत पाकिस्तानात मॅचेस खेळण्यासाठी जात नाही. मुंबईत जो दहशतवादी हल्ला झाला होता तेव्हापासून भारत पाकिस्तानमध्ये मॅच खेळण्यासाठी जात नाही. पाकिस्तान भारतात येते, परंतु भारत पाकिस्तानमध्ये जात नाही. दोन हजार आठ साली पाकिस्तानचे खेळाडू देखील I P एलमध्ये खेळत होते. नंतर पाकिस्तानचे खेळाडू I P एलमधून बाद करण्यात आले. नंतर त्याला एंट्री मिळत नाही त्या खेळाडूंना I P एलमध्ये खेळण्याची. तर भारत आता दोन हजार दोन हजार पंचवीसमध्ये जी चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे फेब्रुवारी मार्चमध्ये, ही चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तानमध्ये खेळवली जाणार आहे. तर त्या सिरीजसाठी, त्या टुर्नामेंटसाठी भारताची टीम पाकिस्तानमध्ये जाणार नाही. भारताच्या मॅचेस या दुबई किंवा श्रीलंका या देशामध्ये खेळवल्या जाऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, भारताने पाकिस्तानमध्ये जावे की नाही? खेळाडूच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. तेथे खूप दहशतवादी हल्ले देखील होतात. जय शहाने आज कन्फर्म केले की भारत पाकिस्तानला जाणार नाही खेळण्यासाठी. परंतु रोहित शर्माने मागील महिन्यात बोलले होते, जर मंडळाने अधिकार दिला आम्हाला ते तिकडे खेळ खेळायला जाण्याचा तर आम्ही तेथे खेळायला जाऊ, आम्हाला काय हरकत नाही. परंतु जय शहाने आज भारत पाकिस्तानला खेळण्यासाठी जाणार नाही असे सांगितले आहे. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी भारत जिंकेल का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.